हॅलो नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे kavita prakvi vlogमध्ये. आणि बऱ्याच दिवसापासून जे आहेत vlog बनवणं नाही होत आहे, कारण की माझी तब्येत बरी बनवत, कारण की सगळीकडे व्हायरल इन्फेक्शन चालू आहे, त्यामुळे इथेही तसंच आहे. पावसाळा कधी गरमी कधी कधी एवढं ऊन पडतं, तर व्हायरल इन्फेक्शनमुळे जे आहे तब्येत बरी नव्हती. मागे हात पण दुखत होता, त्याचंही ट्रीटमेंट चालूच आहे अजून. तर आता जे आहे मतलब शुक्रवार आहे आज, अन aashadhi bij आहे, तर मंदिरावर जायचा बेत केला की चला पालखी वगैरे निघणार आहे असं म्हणजे नक्की झालेलं आहे. बट आता डिपेंड करतं पावसावर, जर पाऊस पडला तर फक्त मंदिरातच पूजा होईल. पण म्हटलं चला दर्शन करून येऊ. आणि मागचा vlog तुम्ही पाहिला असेल तर नक् नाही पाहिला असेल तर नक्की बघा. गणपती बाप्पांचं जे इनॉग्रेशन झालं, नवीन मंदिरामध्ये स्थापना झाली गणपतीचं मंदिर, खूप छान. तो vlog मी टाकलाच आहे आणि अजून डिटेलमध्ये जो आहे मध्ये जाऊन मी पूर्ण व्हिडिओही शेअर करेल आता या vlogमध्ये. तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. तर चला आता कंटिन्यू जाऊ मंदिरावरती. आणि तुम्ही बघू शकता प्राकवी अशा प्रकारे जे आहे, हा जुना ड्रेस आहे तिचा, दोन तीन वर्ष झाले तर तिला पॅन्टही व्यवस्थित होत नाही आहे, पण तिला हाच ड्रेस घालायचा होता कारण की गरमी नाही होणार म्हणून. तर सिवलेचा हाच होता असा रेडी आहे. ती म्हटली की मी येलो घालू का, म्हटलं ठीक आहे. तर प्राकवी ही जे असं रेडी होऊन गेली.
बघा माझा बर्थडे.
प्राकवीचा दात पडला आहे, दाखव. प्राकवीचे जो आहे ना फर्स्ट टाईम जो दात पण पडला आहे, वरचे दोन हलताय, तेही पडतीलच आता थोडं आठवड्याभरामध्ये. तर आता हे ना तीन, हा तर असं आहे.
तीन पडताय, तीन हात आहे माझे.
आणि तुम्ही तुम्ही घरात बघू शकता पावसामुळे जे आहे पूर्ण घरातच दोरी बांधली आहे आणि घरातच कपडे टाकावे लाग लागत आहेत. आणि आता चला आता जाऊया मंदिरावर. रस्त्याला लागून थोडा थोडा तुम्हाला व्ह्यू दाखवते बाहेरचा.
हे बघा आपला फोन कवर.
आणि <laughs> मेन म्हणजे स्वतःची सेफ्टीसाठी तर असते अम्ब्रेला, रेनकोट वगैरे, पण मोबाईलच्या सेफ्टीसाठी जे आहे ना हे कवर घेतलं आहे, तेही आता बघू पाऊस जर पडला ना तर त्याच्यामध्ये ठेवायला लागेल.
पाऊस आहे.
तर vlog कसा बनेल काही माहिती नाही, पण चला आता कंटिन्यू करू आपण.
हा रोड जो आहे मेन सेक्टरचा आहे, मेन रोड आहे. यातून यावरूनच जे आहे कंपनीच्या बसेस जातात आणि प्राकवीचे स्कूल बस इथेच येते.
रोड क्रॉस करा, मला इकडे चालतं का रोड क्रॉस करून घेऊ असं अशीच जाऊ आपण समोर थांब, बस चालली जाऊ दे.
तर इथूनच जे आहे शाळेत जाते प्राकवी. आणि हा सरळ सरळ जो रस्ता आहे तो जो आहे रस्ता आहे, तिथून जे आहे मंदिरावर जायचं आहे शॉर्टकटमध्ये, कारण की पावसाचं नक्की नाही केव्हा येऊ शकतो, म्हणून जे आहे पटक्यात जेवढं लवकर पोचता येईल मंदिरात तेवढं शक्यतो पोचण्याचा प्रयत्न करतो आहे आम्ही.
राखून अम्ब्रेला घेतला. हम्म. त्या रस्त्याला लागून गेलो आहोत. आता थोडंसं दहा मिनटं पंधरा मिनटं चालावं लागेल ना त्याच्यासाठी, मग पोचून जाऊ मंदिरावर. पाऊस आता बंद झाला आहे, जस्ट शॉर्टकट रस्त्यावरनं चाललो. हा पण शॉर्टकटच आहे, रोड क्रॉस रोड आहे. बघा मंदिरचा आवाज येतोय, बघा मंदिरचा आवाज येतोय इथे. इथपर्यंत इथून जवळच असतं मंदिर. तर हा शॉर्टकट रस्ता आहे. मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलाच असेल. इथून मी मागे झाडांसाठी माती घेतलेली. तर हा इथं शॉर्टकट असा रस्ता आहे. तर पटकन जे आहे मंदिरावर पोहोचू, कारण की पावणे सातला राधाकृष्णाच्या म्हणजे तीन मंदिर झालं आहेत आता, राधाकृष्णाचीचं, शिवजीचं आणि नवीन गणपती बाप्पांचं. तर पावणे सातला जे आहे राधाकृष्णाच्या मंदिरावरती आरती होते अगोदर. तर बघून तर वाटतं जे खूपच गर्दी असणार आहे. सांगत होते पालखी काढवायची आहे असं. आता बघू काय होतं. वाटते आहे पालखीसारखंच गर्दी, तर काय माहिती आता आपण लेट झालो I think. आता असा शॉर्टकट जो आहे तिथूनच जावं लागेल, आता पर्याय नाही आहे. हळू हा बेटा, हळूहळू हळू उतरून जाता तू, उतर उतर, व्हेरी गुड.
इथं जम्पिंग करणार मी तर.
आता हा असा शॉर्टकट आपला रस्ता समोर तुम्ही बघू शकता. चल इकडनं ते समोर बघा, तिथे समोर तुम्हाला दाखवते. हे पालखी घेऊन येत आहे सगळे. हे बघ पालखी घेऊन एवढी गर्दी आली. I think पालखी नाही का इकडनं जाऊ ना तिथं.
तिथून जाऊ ना,
तर सगळे पालखी घेऊन आले I think. पा सात वाजता येऊन जाणार होती ना I think. तर पालखी येऊन गेली I think.
आता मी फिसलून जातील.
तर आपण जे आहोत तिथून झेब्रा क्रॉसिंग का यूज करून मंदिरावर जाऊ, है ना.
थोडंसं दूर आहे.
हो पालखी येते, thank God. पालखी बघायला भेटून जाईल आपल्याला. बघ दूर आहे, पटपट चल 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 चल.
फायनली जे आहे पालखीचं दर्शनही होऊन जाणार आहे आपलं. आणि हे जे मी व्हॉइस ओव्हर देते कारण जे आहे ना छानपैकी मी व्यवस्थित ऑडिओ रेकॉर्ड केला, छानपैकी सगळं बोलली, पण नंतर माझं लक्षात आलं की जे आहेत ना गुजराती भजन वगैरे चालू आहे तर ते कॉपीराईट येतं वगैरे, म्हणून जे आहे मी नाही मतलब ठेवू शकली ते, त्यामुळे व्हॉइस ओव्हर द्यावा लागला. तर आजूबाजूचं जे वातावरण आहे तिथं पालखीचं आणि आजूबाजू एवढी पब्लिक होती ना, खूप छान असं म-, पालखी सजवलेली होती. आणि पालखीमध्ये तुम्ही बघू शकता जे आहे ना मंदिराचे सेवेकरी आहेत ना, त्यांची मुलगी म्हणजे अलग अलग आहेत, तर त्या दोन तीन मुलींना असं सजवलेलं होतं व्यवस्थित जगन्नाथपुरीचं असं लुक देण्यासाठी. तर हे बघा असं जे आहे छानपैकी देवीना देवाला असं सा छानपैकी लुक मुलांना रेडी केलं होतं. तर मुलीच आहेत त्या तिघही. आणि जे आहेत रथमध्ये बसलेले ते खूप मतलब वर्षापासून जे आहे तिथं अंबानी यांच्या तिथे पूर्ण काही प्रोग्राम असले तर तेच महाराज असतात. आणि ही सगळी जी पब्लिक आहे टाउनशिपचीच आहे, कारण की बाहेरचे कोणतेच म्हणजे अलाउड नसतात. तर इथले जे असतात सगळे आम्ही रेसिडेंट तेच आहेत सगळे. आणि अशा रीतीने छानपैकी असं सुंदर वाटत होतं ना. आणि प्राकवी आणि मी खूप असं म्हणजे मजा येऊन गेली आम्हाला की छान झालं की दर्शन होऊन गेलं म्हणून. तर अशा रीतीने जे आहे ना असं काही ना काही फेस्टिवल्स ना काही ना काही प्रोग्राम नेहमी होत राहतात. पण काय होतं ना असं लांब पडतं आणि मेल कसं यांच्या मोबाईलमध्ये येतो, त्यामुळे ते कधी कधी बघता कधी नाही बघत. आपल्याला काय होतं आहे वीकली काय नवीन नवीन प्रोग्राम सेलिब्रेट होत आहे मंदिरात तर कळत नाही. त्यामुळे जे खूपच असे आहेत मिसिंग मिस होऊन जातात की नाही येणं होत हे तर अचानक जे आहे माहीत पडलं तर फटाफट जे आहे तयार होऊन प निघालो मी आणि प्राकवी. तर तुम्ही बघू शकता हे सर्व जे आहेत ना आजूबाजूचे खूप सुंदर सुंदर असे मंदिरं आहेत. ते अनंत अंबानींच्या प्री वेडिंगच्या वेळेसच जे सगळे असं बनवले आहेत तर ते असं म्हणजे फिक्स नाही केलेलं, म्हणजे परमनंट नाही आहेत ते. ते असे काय म्हणतात ना त्याला प्लायवूडपासून बनवलेले आहेत आणि खूप असं खर्च केलेला आहे खूपच. जसे ते मूवीचे असतात ना सेट तयार केलेले की ते केव्हाही तुम्ही इकडे तिकडे घेऊन जाऊ शकतो, तशा प्रकारचे आजूबाजूचे छोटे छोटे मंदिर आहेत. आणि हे महाराजांना खूपच खूप खूप छान स्वभाव आहे महाराजांचा. एवढ्या वर्षापासून इथं सगळं मतलब आहे तर ते सगळं हँडल करता इथलं पूर्ण. आणि इथे टोटल म्हणजे पाचशेच्या वर जे असतील ना ब्राह्म म्हणजे पुजारी असतील इथे खूपच जे आहेत. तर नेहमी जे आहे ना मंत्र जाप चालूच असतो, पण तिथं बघायला जाणं अलाउड नसतं, त्यामुळे फक्त आवाज येतो. तर असे पूर्ण खूपच असा मोठा ग्रुप आहे. आणि छानपैकी महाराज जे आहेत ना असे पाच सात चॉकलेटांचे पॅकेट जे असे असं प्रसाद म्हणून त्यांनी दिले, पण ज्याच्या हातात आलं त्यांना भेटले, बाकीच्यांना नाही भेटले. आणि त्या अशा रीतीने हळूहळू जे आहे पालखी सर्व जे आहेत ओढत होते. आता लेडीज लोकांना अलाउड नव्हतं म्हणून, कारण की एवढी गर्दी होती ना आणि हेवी रथ लेडीज नको ओढायला म्हणून फक्त जेंट्स जे आहेत पालखी ओढत होते. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे जे आहे ना पूर्ण व्यवस्थित. आपण लेट झालो म्हणून बाकीचं दिसलं नाही, पण जेवढं भेटलं तेवढं खूप म मजा आली. आणि तो बघू शकतात गुजराती इथे कल्चर असं आहे ना, काही फंक्शन असो काहीही असो प्रोग्राम ए टू झेड कोणताही प्रोग्राम असला, छोटा तर छोटा, मोठा तर मोठा, गरबे होतील म्हणजे, कारण गरबाशिवाय जे आहे ना कम्प्लीटच नाही कोणतं फंक्शन. तर सर्वांनी छानपैकी असे गरबे केले, पाऊस वरून पडत होता तरीसुद्धा गरबे केले. आणि जे आहे ना इथे आजूबाजूला सगळं म्हणजे छान असे गुजराती भजन वगैरे चालू होते. तर आता काय करायचं, अनफॉर्च्युनेटली असं म्हणजे खूप इच्छा होत होती की थोडं आपणही गरबे करावं म्हणून, पण प्राकवीसोबत असल्यामुळे कसं थोडं सांभाळून राहावं लागतं, कारण की लहान आहे ती आणि हे पूर्ण जे टाईल्स वगैरे एवढं असं स्लिप होण्याचं म्हणजे भीती वाटते म्हणून. तर म्हटलं चला दर्शनच घेऊन घेऊ. तर हे आहेत आपले राधाकृष्णजी. आणि खाली बघा तिथं रथ बनवलेला आहे, तिथं रथामध्ये देवांना बसवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा रीतीने छानपैकी हे व्हिडिओमध्ये तरी क्लिअर नाही आलेलं, नाहीतर एवढं सुंदर दिसतात ना मंदिरमध्ये राधाकृष्ण, खूपच सुंदर. आणि एवढं मतलब छान असं वातावरण, एवढं असं म्हणजे माहोल होता ना की खूपच असं आनंदमय वाटत होतं. आणि प्राकवीला तर म्हणजे तिच्या मैत्रिणी कुठनं कुठून दिसूनच जातात, तर ती म्हणते की मी इकडे जाते, हिच्या मैत्रिणी ह्या मैत्रिणीसोबत जाते, असं तसं. तिला मुश्किलीनं थांबवलं की नंतर भेट म्हणून. आणि मंदिरावर ना खूप छान असा मोर बसला होता. आणि हे जे आहे इकडे पटक्यात म्हटलं दर्शन घेऊन घेऊ, नंतर गर्दीमध्ये दर्शन होणार नाही. तर हे जी शिवलिंग आहे तर शिवलिंगला तुम्ही बघू शकता छानपैकी असं जगन्नाथ महाराजांना सारखं असं पूर्ण सजवलं आहे, बट पेंटिंग केली बघा शिवलिंगवर. आणि ही हनुमान हनुमान छोटीशी एक साईडला मूर्ती मतलब आहे मंदिरामध्येच, एक साईडला गणपती बाप्पा, नंदी महाराज असं. मग पटक्यात दर्शन घेऊन म्हटलं चला पटापट सोबतच गणपती बाप्पांचं दर्शनही घेऊन घेऊ. तर बघा किती सुंदर असं मूर्ती आहे गणपती बाप्पांची, बघा केवढी मोठी लालबागचा राजा आहे आपले हे इथे. तर हेही सुद्धा जे आहे ना मूर्ती अनंत अंबानी यांच्या प्री वेडिंगच्या वेळेसच घेऊन मतलब आणलेली आहे. तर स्थापना आता झाली आहे नवी, म्हणजे मंदिर बनल्यावर आधी होते पण बाहेर होतं, आता हे छानपैकी मंदिरामध्ये स्थापना होऊन गेली. तर खूप असं मजेशीर वाटतं न. त्यानंतर प्राकवी जे आहे ना आजूबाजू छानपैकी असं फिरायला लागली, कारण की तिला मजा येत होती. आणि आजूबाजू एवढी रिकामी मतलब मोकळी जागा आहे ना शेतासारखी, तर आरामशीर पाच ते सहा अजून मंदिर बनतील एवढी स्पेस आहे. बघा तुम्ही बघू शकता. प्राकवी अशी म्हणते की मी इथं चालते असं बघून बघायला, मग तिला थोडं म्हटलं नको पडशील पावसामुळे. तर हे बघू शकता किती सुंदर अशी स्पेस आहे. हे बघा एवढी मोठी जागा आहे ना, खूपच ओपन स्पेस आहे. बघा किती हिरवगार वातावरण, पावसामुळे म्हणजे वेगळंच अजून वातावरण फ्रेश वाटतं, थंडी थंडी हवा येते संध्याकाळचा तो एकदम मतलब सुंदर असं रम्य वातावरण. तर प्राकू पण खुश होती आणि मला पण खूप छान वाटत होतं. पण मला माहिती होतं की प्राकवी जी आहे ना पूर्ण आरती वगैरे करू देणार नाही असं, कारण की ती ना असं नंतर मग असं अंधार पडायला लागला का मग तिला असं की चला माझं खेळणं राहून जाईल आणि आरती वगैरे खूप गर्दी गर्दी असते ना, तर ती थोडी म्हणते नाही कंटाळा आला मला. तर मला वाटतच होतं, तर पटक्यात छानपैकी आरती वगैरे करू म्हटलं. तर इथे पाहू शकता मंदिरवर जे आहे ना कसं खूप मोर आहे तिथे. तर मोर बघा किती छानपैकी असं मंदिरावर बसला होता आणि एकदम छान असं वाटत होतं. आणि आरती चालत होती, पण आरती जी आहे ना टेपमध्ये चालत होती, त्यामुळे मग डायरेक्ट रेकॉर्ड नाही करू शकत होत.
तर अशा रीतीने जे ना सगळ्या मंदिरांमध्ये खूपच गर्दी होती आणि आषाढी बीजचं म्हणजे खूपच महत्त्व आहे. आता म्हणजे द्वितीया, आषाढी द्वितीया, ते मराठीमध्ये आपण द्वितीयाच म्हणतो, तर हे aashadhi bij म्हणतात तिथे. तर छानपैकी असं संध्याकाळची ही आरती होत होती. तर अरे आरती म्हणजे हे भजन चालू होतं आधी आणि त्यानंतर जे आहे आरती होणार होती. आणि सर्वात महत्त्वाचं ना मंदिरावर जे आहे ना नेहमी केव्हाही या तुम्ही एवढं प्रसन्न वाटतं ना, मतलब इथली पॉझिटिव्ह एनर्जी एवढी मतलब छान आहे ना, एवढं मतलब वाईब्स इथले अशी ना की एकदम असं वाटतं की खूप असं म्हणजे माइंड तुमचं ना पुरं कितीही डिस्टर्ब असं तरी असं प्रसन्न होऊन जाईल. इथलं असं म्हणजे मंदिराचं काही वैशिष्ट्यच वेगळं आहे. तर छानपैकी अशी आरती होत होती आणि मग मी म्हटलं पुढे चला आरती करून, तोपर्यंत प्राकवी जी आहे मागे सरकून गेली, तर तिला थोडं शोधावं लागलं मला इकडे तिकडे. मग जसा तसा हा थोडा व्हिडिओ घेतला मी. आणि प्राकवी म्हणते आता मला नाही थांबायचं, खूप गर्दी आहे. तर ती म्हटली घरी चल. तर तिच्यामुळे जे आहे ना दोघी आरत्या सोडून घरी सा घरासाठी निघावं लागलं. <laughs> तर असं झालं आज की ऐकलंच नाही तिने शेवटी की नाही पाऊस पडतोय मला घरी जायचं आहे, पाऊस पडतोय मला घरी जायचं आहे. तिला म्हटलं ठीक आहे चल घरी म्हणून. तर जे आहे ना अशापैकी जे आहे, कारण की वरून पाऊस सुरू झाला होता, तर बघू शकता किती पाऊस पडला. तर घरी जाण्यासाठी निघालो. तर हे जो आहे ना असे बाहेरचा रस्ता आहे हा. तर तिथून जे आहे फटाफट जे आहे म्हटलं चल, कारण की बसेस चालू होत्या. तर सिक्युरिटी जे सर आहेत ते म्हटले की त्या रोडने चला, कारण खूप पब्लिक येत जा येत जाय करत आहे, तर थोडंसं कसं लहान मुलांना घेऊन सांभाळून चालावं लागतं म्हणून. तर मग इथनं पटापट जे आहे आम्ही समोरून निघालो आणि परत जे आहे ना शॉर्टकटने जाऊ म्हटलं. तर त्याच्यात असं झालं की प्राकवी म्हणते की नाही मला नाही जायचं शॉर्टकट म्हणून, मला भीती वाटते म्हणून. तर मी तिला सांगते चल चल, तर ती म्हणते नाही मला या सरळ सरळ रोडने जायचं आहे, म्हणजे हा जो आहे ना वॉकिंगसाठी त्या रोडने जायचं आहे. तर जसं ती जसं तसं तिला थोडंसं समजावलं आणि जे आहे घरासाठी निघायला लागलो. आणि प्राकवी ना आजकाल खूप जिद्दी होऊन गेलेली आहे. तर हे रोड म्हणजे घराकडे जाण्याचा जो रोड आहे ना तिथे हे गार्डन आहे. तर तिला असं वाटलं की थोडं मम्मा गार्डनमध्ये खेळू देईल, पण तिला म्हटलं पाऊस चालू आहे आणि उगाच कपडे असे खराब होतील म्हणून म्हटलं उद्यानंतर पाऊस पडेल म्हटलं बंद होईल तेव्हा येऊ म्हटलं. तसं समजावून वगैरे जे आहे तिला मी घरी घरी येण्यात जाण्या.
हे बघू शकता रस्त्यावर किती छान असा मोर आहे, पण बराच पुढे चालला गेला. आणि इथून आता आपण घरी चाललो, जसं आता आलो तो आधी तसंच त्याच शॉर्टकट रस्त्याने. राहुला खूप घाई लागली होती, तिला असं वाटलं की पटकन घरी जाऊ, रस्त्यात गार्डन येतं तर गार्डनमध्ये खेळ मम्मी खेळू देईल, पण तसं नाही. आता काय संध्याकाळ होते, देवपूजा करायची, घरी जाऊन स्वयंपाक करायचा आहे. म्हणून तिला म्हटलं, आणि पाऊसही पडला आहे तर नको उगाच म्हटलं कपडे खराब करू. तर आता डायरेक्ट घरीच चाललो आम्ही. तर पाण्याचे शितडे पण चालू होऊन गेलेले आणि समोर जे आहेत ग मोर येत आहे, मोर येत आहे, मी तुम्हाला दाखवते, मोर येत आहे समोरून.
ओय बघ, तिथे तिथून मोर जात आहे असं टबडीक टबडीक टबडीक. बघ तिथून हे ना मोर जात आहे टबडीक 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 दोन टब तबिक करू. अरे क्या मेरे
तर मंडळी फायनली आता जे आहेत मंदिरावरून घरी येऊन गेलो आहोत. तुम्ही बघू शकता केवढी गरमी बाहेर आणि पाऊस चालू होऊनच गेला होता आणि प्राकवीला खूप गरमी होते. तिच्यामुळे जे आहे बाकीच्या आरती फिनिश नाही करता, मतलब झाल्या नाही तोपर्यंतच ती म्हणते मम्मी घरी चल म्हणून. तर घरी येऊन गेलो. आता जे आहे देव देवपूजा वगैरे करते, घराची कामं वगैरे बाकीच्या आवरते. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. नवीन व्हिडिओ नेहमी बघ बघत राहा, जुने व्हिडिओ बघा, सपोर्ट करा प्लीज. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. ओम नमः शिवाय.